नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये मस्त चमचमीत आणि चटकदार मसाला पाव करणार आहोत आणि तोही अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मसाला पाव करण्यासाठी या पॅनमध्ये आपण दोन पळी तेल घालून घेऊया. शक्यतो मसाला पावमध्ये बटर वापरतात, पण बटर जर नसेल तर असं तेल वापरूनसुद्धा मसाला पाव करू शकतो. आता यामध्ये एक छोटा चमचा जिरे आणि बारीक कापलेल्या सात ते आठ लसूण पाकळ्या. जिरे आणि लसूण थोडासा परतून घ्यायचा आहे, खूप जास्त लालसर नाही करायचा. लसूण थोडासा परतून झाला की यामध्ये एक मोठी वाटी बारीक चिरलेला कांदा आणि एक मोठी वाटी बारीक कापलेली शिमला मिरची. शिमला मिरची आणि कांदा लवकर मऊसर व्हावा त्यासाठी यामध्ये चिमूटभर मीठ घातलं आहे आणि आता ही शिमला मिरची आणि कांदा मस्त मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मीठ घातल्यामुळे कांदा शिमला मिरची लवकर मऊसर होते. तर बघा, कांदा आणि शिमला मिरची मस्त अशी मऊसर झाली आहे. तर आता यामध्ये एक मोठी वाटी बारीक कापलेला टोमॅटो. आता पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि टोमॅटो छान मऊसर होईपर्यंत पुन्हा एकदा हे सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर बघा, आपला टोमॅटोसुद्धा मस्त मऊसर असा झालेला आहे. तर आता यामध्ये कोरडे मसाले घालूया. तर यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा धनेपूड आणि एक चमचा पावभाजी मसाला आणि चवीनुसार मीठ. आणि हे सगळं साहित्य पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळे मसाले या भाज्यामध्ये व्यवस्थित असे मिसळून घ्यायचे आहेत. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स झाले की आता भाजी शिजण्यासाठी यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आहे. एक वाटी साधंच पाणी मी यामध्ये घातलं आहे. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि मीडियम गॅसवर एक दोन ते तीन मिनिट ही ही जी भाजी आहे किंवा हा मसाला आहे आपण शिजवून घेऊया. तर मीडियम गॅसवर साधारण तीन एक मिनिटे हा मसाला शिजवून घेतला. आता हा मसाला आपण पावभाजी स्मॅशरने स्मॅश करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचं पावभाजी स्मॅशर नसेल तर रवीनेही भाजी किंवा हा मसाला घोटून घेतला तरी चालेल. अशा पद्धतीने हा सगळा मसाला मस्त असा एकजीव करून घ्यायचा आहे. तर बघा, सगळा मसाला मस्त असा एकजीव करून घेतला. आता यामध्ये सगळ्यात शेवटी आपण टाकणार आहोत बारीक कापलेली कोथिंबीर. कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि हा जो मसाला आहे हा पॅनच्या एका कडेला अशा पद्धतीने करून घ्यायचा आहे. इथे बघा, मी दोन लादी पाव घेतले आहेत. लादी पाव मधोमध अशा पद्धतीने कापून घ्यायचे आहेत. आता हे पाव आपल्याला शेकून घ्यायचे आहेत. त्यासाठी पॅनमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही बटर किंवा तूप टाकू शकता आणि तूप आणि बटर नसेल तर मग अशा पद्धतीने तेलावरती सुद्धा हे पाव शेकू शकता. पाव दोन्ही बाजूने व्यवस्थित शेकून घ्यायचे आहेत, पण पाव खूप जास्त कडक होतील इथपर्यंत सुद्धा नाही शेकायचे. पाव थोडेसे असे गरम झाले की नंतर बघा मध्यभागी आपण ज जिथे कट करून घेतला आहे त्या बाजूला सुद्धा पाव शेकून घ्यायचे आहेत. आता पाव सगळ्या बाजूने व्यवस्थित शेकून झाले की तयार केलेला जो मसाला आहे तो पावाला अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे.
मसाला भरपूर लावायचा आहे. या मसाल्यामुळेच आपले जे पाव आहे ते चवीला मस्त चमचमीत असे लागतात. मध्यभागी मसाला भरून झाल्यानंतर पावाच्या वरतूनसुद्धा आपल्याला हा मसाला अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे. आणि आता हे पाव आपण काढून घेणार आहोत. तर बघा इथे तयार आहेत आपले अगदी झटपट होणारे आणि घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये तयार केलेले मस्त चमचमीत आणि चटकदार मसाला पाव. तर तुम्हीसुद्धा हे मसाला पाव घरी नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.